नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे KM व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिवजयंतीनिमित्त सुंदर भाषण. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी आपणास शिवरायांबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते आपण शांतपणे ऐकून घ्यावे एवढीच विनंती. आले किती गेले किती, आले किती गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणार नाही, संपला नाही आणि संपणार नाही, माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू, स्वराज्य संस्थापक, रयतेचे राजे शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. रयतेचा राजा, मावळ्यांचा राजा, शेतकऱ्यांचा बहुजनांचा राजा असा आदर्श राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. 19 फेब्रुवारी 1630 या सोन्याच्या दिनी शिवनेरीवर सनई चौघडे वाजले, तोफांचा कडकडाट झाला. या थोर दिनी जिजाऊंच्या पोटी बाळ शिवाजीचा जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक शिवाजी राजा होऊन गेला, राजा होऊन गेला. शहाजी राजांचा फारसा सहवास शिवाजी महाराजांना लाभला नाही. अशावेळी जिजाऊंनी उत्तम संस्कार देऊन शिवरायांना आदर्श घडविले. शिवाजी महाराजांनी बालवयातच स्वराज्य स्थापन केले. स्वराज्याच्या निर्मितीच्या कार्यात त्यांना अनेक अडथळे आले, पण त्यांनी आपले ध्येय सोडले नाही. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महाला, शिवा काशीद, हिरोजी फर्जंद, नेताजी पालकर असे अनेक जीवाला जीव देणारे मावळे त्यांना मिळाले. गड आला पण सिंह गेला. स्वराज्याचे तोरण, प्रतापगडावरील पराक्रम, आग्र्याहून सुटका, शाहिस्ता खानाची फजिती असे अनेक प्रसंग त्यांच्या शौर्याची साक्ष देतात. शिवाजी महाराजांनी प्रजेवर अत्याचार करणाऱ्या मुघल राजांचा, शत्रूंचा बंदोबस्त केला. शिवरायांचे व्यक्तिमत्व सर्वगुणसंपन्न होते. आपले संपूर्ण आयुष्य त्यांनी प्रजेच्या कल्याणासाठी खर्च केले.
सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवरायांची शिकवण, शिवरायांची शिकवण. अशा या महान राजाचा मृत्यू रायगड किल्ल्यावर दिनांक 3 एप्रिल 1680 रोजी झाला. शिवरायांचे कार्य आजही आपल्याला चांगले काम करण्याची शक्ती व प्रेरणा देते. अशा या राजास कोटी कोटी प्रणाम करून मी माझे भाषण संपवितो. जय जिजाऊ, जय शिवाजी. धन्यवाद. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक व्हिडिओंसाठी आमचे KM video subscribe करा. धन्यवाद.